मंडळी, डाळिंब आपल्या सगळ्यांना माहिती असेलच, यालाच आपण अनार सुद्धा म्हणतो. डाळिंबामध्ये कॅलरीज आणि फॅट्स खूप कमी प्रमाणात असतात, मात्र फायबर्स, जीवनसत्व आणि खनिज मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळेच डाळिंब खाल्ल्यामुळे त्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. डाळिंब पौष्टिक तर आहेच, पण डाळिंबाचे दाणे अतिशय रसाळ आणि कुरकुरीत असतात, त्यामुळे ते खायला सुद्धा खूप मजा येते. आज आपण बघणार आहोत याच डाळिंबाचे अनेक आरोग्यदायक फायदे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. नंबर एक, डाळिंब अनेक प्रकारच्या पोषक तत्वांनी समृद्ध असतं. डाळिंबामध्ये कॅलरीज आणि फॅट्स म्हणजे चरबी खूप कमी प्रमाणात असते, मात्र फायबर्स, जीवनसत्व आणि खनिज खूप जास्त प्रमाणात असतात. थोडक्यात सांगायचं झालं तर डाळिंब खाण्यामुळे शरीरात कॅलरीज आणि चरबी खूप कमी प्रमाणात जाते आणि फायबर्स, जीवनसत्व आणि खनिज जास्त प्रमाणात मिळतात. खास करून ज्यांना शरीरात लोहाची कमतरता असेल त्यांनी डाळिंब खाणं एक चांगला उपाय आहे. नंबर दोन, डाळिंबामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात. अँटीऑक्सिडंट्स ही एक प्रकारची संयुग आहेत जी आपल्या शरीरातील पेशींना फ्री रॅडिकल्समुळे जे नुकसान होतं त्यापासून संरक्षण करण्यास मदत करतात. फ्री रॅडिकल्स हे एक प्रकारचे रेणू असतात जे आपल्या शरीराच्या पेशींचं अतोनात नुकसान करतात. फ्री रॅडिकल्स अनेक आजारांना सुद्धा कारणीभूत ठरू शकतात. मात्र डाळिंबातील अँटीऑक्सिडंट्स या फ्री रॅडिकल्सना अटकाव करतात तसंच नष्टही करतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील पेशींचं नुकसान होण्यापासून बचाव होतो आणि आपल्याला अनेक रोग होण्याचं मूळ कारणच नष्ट होतं. नंबर तीन, इन्फ्लेमेशन किंवा जळजळ कमी करतं. इन्फ्लेमेशन म्हणजे शरीराकडून दिला गेलेला एक प्रकारचा प्रतिसाद असतो. उदाहरणार्थ आपल्याला जखम झाली तर त्या जखमेच्या ठिकाणी आपल्याला दुखतं किंवा जळजळतं. हा प्रतिसाद म्हणजे रिस्पॉन्स असतो जो जखम झाल्यावर शरीराकडून दिला जातो. असाच प्रतिसाद आपल्याला मधुमेह, कर्करोग आणि हृदयासंबंधीच्या त्रासांच्या बाबतीत सुद्धा शरीर देतं. त्या बाबतीत आपल्याला अनेकदा छातीत दुखणे किंवा शरीराच्या एखाद्या ठराविक भागात दुखणे किंवा जळजळणे अशा प्रकारचे त्रास होतात. मात्र डाळिंब खाण्यामुळे अशा प्रकारची जळजळ होण्याचा त्रास कमी होतो, कारण डाळिंबामध्ये इन्फ्लेमेशन किंवा जळजळ विरोधी तत्व असतात. नंबर चार, हृदयाच्या आरोग्यासाठी लाभदायक. मंडळी, काही संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की डाळिंबामधील काही घटक हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरू शकतात. उदाहरणार्थ, हृदयविकार असलेल्या लोकांवरील एका अभ्यासात डाळिंबाचा रस नियमित पिल्याने वारंवार छातीत दुखणं कमी होतं, तसंच छातीत दुखण्याची तीव्रता सुद्धा कमी होते. तसंच डाळिंबातील काही घटक रक्तदाब सुद्धा कमी करू शकतात, असंही काही संशोधनात आढळून आलं आहे. नंबर पाच, मूतखड्यावर प्रभावी उपाय.
मंडळी, काही संशोधनांमध्ये असं आढळून आलं आहे की डाळिंबाचा अर्क मूतखड्याची निर्मिती होण्यासाठी अटकाव करू शकतो. डाळिंबाचा रस पिल्याने अनेकांना ज्यांना वारंवार मूतखड्याचा त्रास होतो तो कमी झाल्याचं सुद्धा आढळून आला आहे. कारण मूतखडा होण्याच्या प्रक्रियेमध्ये जे घटक काम करतात, उदाहरणार्थ रक्तातील ऑक्झलेट्स, कॅल्शियम आणि फॉस्फेट्स यांचं एक मिश्रण तयार होतं जे पुढे मूतखड्यामध्ये रूपांतरित होतं. त्यांना डाळिंबाचा रस पिण्यामुळे अटकाव केला जातो आणि त्यामुळे मूतखडा होण्याचा त्रास आपोआपच कमी होतो. थोडक्यात डाळिंबातील काही संयुग मूतखडा होण्यापासून रोखण्यास मदत करू शकतात. नंबर सहा, प्रतिजैविक गुणधर्म. डाळिंब हे एक चांगलं अँटीबायोटिक सुद्धा आहे, म्हणजे यामध्ये प्रतिजैविक गुणधर्म असतात जे हानिकारक सूक्ष्मजीवांशी लढण्यास मदत करू शकतात. विशेषतः डाळिंबामधील प्रतिजैविक गुणधर्म तोंडामध्ये श्वासाची दुर्गंधी निर्माण करणारे किटाणू तसंच दात किडण्यास कारणीभूत असलेल्या जंतूंची वाढ कमी करतात आणि आपले दात सुद्धा निरोगी ठेवतात. नंबर सात, स्टॅमिना वाढतो. डाळिंबातील पॉलिफेनॉल हे संयुग व्यायाम करताना आवश्यक असणारी सहनशक्ती किंवा स्टॅमिना वाढवू शकतं. डाळिंबाचा अर्क नियमित पिण्यामुळे लवकर थकवा येत नाही आणि स्टॅमिना वाढतो. तसंच डाळिंब हे एखाद्या सप्लिमेंटसारखं काम करतं जे व्यायामासाठी आवश्यक सहनशक्ती आणि स्नायूंचं आरोग्य दोन्ही सुधारू शकतं. नंबर आठ, मेंदूसाठी चांगलं. डाळिंबामध्ये एलाजिटानिन्स नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतात. हे एलाजिटानिन्स नावाचं संयुग आपल्या शरीरातील ऑक्सिडेशनची प्रक्रिया सुद्धा रोखतं आणि ऑक्सिडेशनमुळे होणारं नुकसान कमी करून मेंदूच्या पेशींना सुरक्षित ठेवतं. ऑक्सिडेशन म्हणजे एक प्रक्रिया असते जी फ्री रॅडिकल्सची निर्मिती करते आणि हे फ्री रॅडिकल्स आपल्या शरीरातील पेशींचं अतोनात नुकसान करतात. तसंच एलाजिटानिन्स नावाचं संयुग मेंदूच्या पेशींचं आयुष्य वाढवून अल्झायमर आणि पार्किन्सन सारख्या रोगांपासून मेंदूचं संरक्षण करण्यास मदत करतात. नंबर नऊ, पचनक्रिया सुधारते. डाळिंब खाल्ल्याने आतड्याचं आरोग्य सुधारण्यास सुद्धा मदत होऊ शकते आणि आतडं निरोगी असेल तर पचनक्रिया सुद्धा मजबूत राहते आणि पर्यायाने आपलं आरोग्य सुद्धा सुधारतं. डाळिंब आपल्या आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढवू शकतं, ज्यामुळे आपोआपच आपल्या आतड्याचं आरोग्य सुधारतं. या व्यतिरिक्त डाळिंबात फायबर सुद्धा भरपूर प्रमाणात असतं, जे पचनासाठी अतिशय आवश्यक आहे आणि पोट साफ राहण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे डाळिंब नियमित खाल्ल्याने आपली पचनक्रिया आपोआपच सुधारते. मंडळी, डाळिंब खाण्याविषयी अनेकांना अनेक प्रश्न पडतात. उदाहरणार्थ, रोज डाळिंब खाल्ल्यास काय होतं? मंडळी, काही संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की किमान दोन महिने दररोज डाळिंब खाल्ल्याने किंवा डाळिंबाचा रस प्यायल्याने रक्तदाब कमी होऊ शकतो. तसंच याचा आपल्या त्वचेवर सुद्धा चांगला परिणाम दिसून येतो. डाळिंब खाल्ल्याने शरीरातील अशक्तपणा सुद्धा कमी होतं आणि हिमोग्लोबिन सुद्धा वाढतं. तसंच मधुमेह असेल तर डाळिंब खावं की नाही? तर मंडळी, डाळिंबामध्ये नैसर्गिक साखर असते म्हणून थोड्या प्रमाणात खावं, कारण जास्त खाल्ल्यास तुमच्या रक्तातील साखर वाढू शकते. त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांनी शक्यतो डाळिंब खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक ठरेल.
तर मंडळी, असं हे डाळिंब खाणं आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. याची चव सुद्धा खूप छान असते, त्यामुळे ते खाण्यासाठी सुद्धा चांगलंच आहे. तेव्हा नक्की याचा फायदा घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.